नवीन चष्म्याचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी 29% सवलत, पोलराइज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता: 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
मिरजेत मनपा उर्दू शाळा क्रमांक 23 मध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. खासदार विशालदादा पाटील यांची उपस्थिती. 26 जानेवारी 2025 रोजी मिरज येथील मनपा उर्दू शाळा क्रमांक 23 मध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या प्रांगणात ध्वजारोहणाच्या कार्यक्रमानं सुरुवात झाली. ध्वजारोहणानंतर शालेय विद्यार्थ्यांनी "विविधता हीच आपली शक्ती" या थीमवर एक संक्षिप्त भाषण दिले. विद्यार्थ्यांच्या कलाविष्कारांनी शालेय परिसर रंगवला. शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीताद्वारे वातावरण सजीव केले. यावेळी सांगली जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील यांनी शिक्षण विभागाचे प्रशासन अधिकारी रामचंद्र ढोणे साहेब, केंद्र समन्वयक सातपुते सर, काँग्रेसचे नेते माननीय अय्याज नायकवडी यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या देशभक्तीपर गीतांचा आनंद घेतला. कार्यक्रमाचं नियोजन माननीय मुख्याध्यापिका नजमा मारूफ, सलीम जहांगीर सर, मिनाज अर्शिया मॅडम, फरहा मॅडम व बालवाडी शिक्षिका यांनी केले.